चंदगड ग्रामीण रुग्णालयात स्त्रीरोगतज्ञ नेमण्याची तातडीची मागणी. चंदगडमध्ये महिलांच्या आरोग्य सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. माजी आमदार राजेश पाटील यांचे आरोग्यमंत्र्यांना निवेदन.
चंदगड तालुक्यातील महिलांच्या आरोग्य सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून ग्रामीण रुग्णालयात कायमस्वरूपी स्त्रीरोगतज्ञ आणि प्रसूतीतज्ञ नेमावेत या मागणीने जोर धरलाय. यासाठी माजी आमदार राजेश पाटील यांनी आरोग्यमंत्री तसेच कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना निवेदन देत महिलांच्या आरोग्य सुरक्षेचा प्रश्न तातडीने मार्गी लावण्याची मागणी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवरील हा डोंगराळ अतिदुर्गम चंदगड तालुका अपुऱ्या आरोग्य सुविधांमुळे नागरिकांना उपचारांसाठी गडहिंग्लज, कोल्हापूर आणि कर्नाटकातील बेळगाव येथे धाव घ्यावी लागते. विशेषतः प्रसूतीसारख्या जीवघेण्या व आवश्यक उपचारांसाठी लांब अंतराचा प्रवास करणं अत्यंत धोकादायक ठरत असल्याचं पाटील यांनी निवेदनात नमूद केलं आहे. गर्भवती महिलांना तातडीच्या अवस्थेत नेसरी किंवा गडहिंग्लज ग्रामीण रुग्णालयात तर अनेकदा थेट बेळगावातील खासगी रुग्णालयात हलवावं लागतं. वेळेचा विलंब, दुर्गम भागातील वाहतूक सुविधा नसणे आणि लांबचा प्रवास यामुळे काही महिलांची प्रवासातच प्रसूती झाल्याच्या घटनाही निवेदनात अधोरेखित करण्यात आल्या आहेत. अशा प्रसंगी नवजात शिशूंच्या तसेच मातांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण होत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. महिलांना तातडीची, सुरक्षित आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी म्हणून ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे कायमस्वरूपी स्त्रीरोगतज्ञ आणि प्रसूतीतज्ञ नेमण्याची गरज अत्यंत निकडाची असल्याचं पाटील यांनी म्हटलं आहे. नियुक्ती प्रक्रियेला गती द्यावी आणि आरोग्य विभागाने ठोस उपाययोजना तातडीने राबवाव्यात अशी मागणीही त्यांनी आरोग्यमंत्र्यांकडे केली आहे. चंदगड तालुक्यातील महिलांचं आरोग्य आणि प्रसूतीसंबंधी सुरक्षितता हा अत्यंत संवेदनशील विषय असल्याने आता आरोग्य विभाग आणि पालकमंत्री या निवेदनाकडे किती गांभीर्याने पाहतात आणि पुढील पावले काय उचलतात याकडेच संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.